हो, सर्व उमेदवार प्रचारामध्ये व्यस्त आहेत. आज पाहायला गेलं तर काही दिवसावरती आता मतदान प्रक्रियेचा दिवस आलेला आहे. प्रत्येकाला वाटतं निवडून यावं, मात्र तुम्ही आज या ऑफिसमध्ये बसले आहेत. नेहमीप्रमाणे वर्षानुवर्षाच्या पद्धतीने तुम्ही लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी जनता दरबार होता. आजही तुमचा त्या पद्धतीने जनता दरबार होता. काय सांगाल? प्रचारात दिसण्यापेक्षा तुम्ही या लोकांच्या समस्या सोडवण्यामध्ये जास्त दिसता.
प्रचार चालू झाल्यानं किंवा निवडणुका आल्यानं लोकांच्या अडचणी संपत नाहीत. म्हणून मी रोज एक तास इथे येऊन जे काही प्रॉब्लेम आहेत लोकांचे, जे काही समस्या आहेत, तो रोजला एक तास येऊन नंतर प्रचाराला जातो किंवा प्रचारामधनं येऊन काही प्रॉब्लेम असतील तर ते बसून एक तास तरी मी रोज ऑफिसला देतोच. म्हणजे पूर्वीचं जे शेड्यूल आहे त्याच्यापेक्षा कमी वेळ, पण एक तास असतो. बाकी स्टाफ असतो, तो सगळी कामं सॉल्व्ह करत असतो लोकांची.
मग तुम्हाला आज असं वाटत नाही का, आता आपण लोकांमध्ये गेलो आणि लोकांची मतं मन वळवून कुठेतरी त्यांना प्रलोभन देऊन त्यांना कुठेतरी आपल्याकडे वळवून आपण निवडून यावा, असं तुम्हाला वाटत नाही का? आज तुम्ही हे जनतेचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत बसले, उमेदवार घरी जाऊन लोकांची मन वळवण्यात बसले सगळे.
मी माझा उद्देश निवडणुका जिंकणं, निवडणुका लढवणं हा नाही, तर लोकांची कामं करणं हा माझा उद्देश आहे. पण माझा मेन उद्देशच तो आहे. त्याच्यामुळे त्याच्यापासून जर मी बाजूला गेलो तर संजय थोरातच्या आयुष्यामध्ये काहीच उपयोग नाही त्याच्यात. मी माझ्या कामाच्या याच्यावरती लोकांकडे मतं मागतोय. मी कुठल्या यात्रा किंवा शोबाजी, स्टंटबाजी याच्यावरती मतं मागत नाही. त्याच्यामुळे कामाचा बेस, निवडून आल्यानंतरही मला हेच काम करायचं, तर मग निवडून येण्यासाठी मी हे काम का सोडावं, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
आज तसं पाहायला गेलं तर तुमची सुनबाई प्राची थोरात ह्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. मात्र हे सगळं असताना इतक्या वर्षी केलेलं काम हे आता तुमच्या काम, इतक्या वर्षी लोकांची केलेली सेवा हे आता तुम्हाला वाटतं का तुमच्या कामाई किंवा दुसरं असं का लोकांच्या प्रतिक्रिया काय आहे? आज चिन्ह वाटप होतं, कोणतं चिन्ह मिळाले, लोकांना काय आव्हान करणार?
खऱ्या अर्थानं आम्हाला खूप उशिरा चिन्ह मिळालं. आजला रिक्षा, ॲटो रिक्षा हे चिन्ह आम्हाला मिळालेलं आहे. पण आम्हाला काही आमच्या स्वतः संजय भाऊ या नावाने लोक आम्हाला ओळखतात. त्याच्यामुळे आम्ही प्रचारला गेल्यानंतर लोक विचारत होते की तुमचं चिन्ह कोणतं आहे भाऊ, चिन्ह कोणतं आहे? तर आजपासून आम्ही चिन्ह आमचं ॲटो रिक्षा हे सांगायला सुरुवात केली. पण मी सांगितलं की माझी ओळख ही कामाची ओळख आहे किंवा लोकांना चिन्ह एक दिवसामध्ये पण पोचून जाईल, काही अडचण राहणार नाही आहे. आणि प्रचार करताना जी एनर्जी मिळते की लोकांच्या समस्या सोडवल्यानंतर लोक खुश होतात. खरं तर आपण जाताना पाहतो का लोकांना अडचण नको, दरवाजा वाजू नका, मोठ्याने वाजू नका, गर्दी करू नका हे सांगत असतो. पण हे गेल्यानंतर लोक स्वतःहून बोलून घेतात की भाऊ तुम्ही माझं हे काम केलं, ते काम केलं, तुम्ही या. लोक वाट पाहत राहतात. आजला मी मंचरमध्ये तुम्ही होते मगाशी, आपण 10 मिनिटासाठीच गेलो होतो, तो 50-60 लोकांची गर्दी झाली की तुम्ही आमच्याकडे कधी येणार आहे? म्हणजे आपण प्रचाराला जायच्याऐवजी लोक आपली वाट पाहत आहेत तर तुम्ही आमच्याकडे प्रचाराला कधी येणार? याच्यातच कुठल्याही पदापेक्षा, नगराध्यक्षपद, खासदारकी, आमदारकी याच्यापेक्षा मला ह्या याच्यामध्ये आनंद आहे. जे जनतेची कामं झाल्यानंतर जी जनता समाधानी आहे, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, मला दिलेला त्यांनी रिस्पेक्ट, त्याच्यामध्ये मी खूप आनंदी आहे.
नक्कीच निवडणूक लढवत असताना फक्त निवडणूक लढून राजकारण करणं हीच एवढं हे संजय थोरात यांची अपेक्षा नसून हे राजकारण करत असताना समाजाचं काम करणं आणि त्यांच्या त्यांच्या समस्या सोडवणं हे राजकारणाचा त्यांचा उद्देश आहे. आता चिन्ह वाटप झालं आहे. सो प्राची थोरात यांचं ॲटो रिक्षा हे चिन्ह त्यांना मिळालेलं आहे. लोकांमधून त्यांना चांगला असा प्रतिसाद येत आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांची सून ही नगराध्यक्ष पदामध्ये निवडून येणार अशी लोकांमध्ये चर्चा आहे. अमोल जाधव, Pune superfast.